अर्थानं राहुलजीचं जे काम आहे, अतिशय निर्भीडपणे राहुल भाऊ बी काम करतात, आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. ठाणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक अनधिकृत काय काम असेल तर त्या अनधिकृत आम्ही आवाज काढतो, पण आमच्या सर्वात पहिला आवाज निघतो तो राहुल भाऊंचा. आणि म्हणून आपण सामाजिक जे क्षेत्रात जे काम करता म्हणून आपला हा सन्मान आम्ही करतोय, मनस्वी आम्हाला समाधान होत आहे. भुजबळ साहेब आपणही व्यासपीठावर या. रामदास गोपाळे साहेब, कांबळे साहेब आपणही व्यासपीठावर यावं. आमच्या कोपरीतील बुलंद तोप म्हणायला लागेल की राजकारण कोणते असो पण राजकारणातला एक उत्तुंग व्यक्ती म्हणून आम्ही भुजबळ साहेबांना ओळखतो. भुजबळ साहेब राजकारणी कमी आणि आमचे बंधू जास्त आहेत. त्याचबरोबर नेहमी आमच्या कर्तृत्वाच्या आमच्या पाठीमागे थाप देणारे आमचे कांबळे साहेब आहेत. रामदास भाऊ तर आमच्या कुटुंबाशी त्यांचं एक घनिष्ठ नातं आहे आणि अशा लोकांचा सन्मान करताना मनस्वी आम्हाला समाधान होतोय.
रामदास भोपालेजी त्यांचा इथे देखील सत्कार होतोय.
हॅलो, आज या ठिकाणी नवकेसरीच्या वर्धापन दिनानिमित्त सन्माननीय सागरजी पाटील यांनी हा जो वर्धापन दिन आणि नवकेसरी दैनिक हा लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत अखंड महाराष्ट्रात पोचवला आणि ते आमच्या कोपरीचे भूमिपुत्र आहेत आणि त्याचा म्हणजे पूर्ण मनापासून त्याचा अभिमान आहे आणि त्याकरता मी आज सागरजी पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मी इथे माझे दोन शब्द थांबवतो.
आज या ठिकाणी आपल्या ठाण्याचे वर्तमानपत्राचे तोप, आमचे सन्माननीय या केसरीचे वर्तमानपत्र संपादक आमचे सागरजी पाटील साहेबांनी या ठिकाणी 15वा वर्षाचा वर्धापन दिन ह्या ठिकाणी साजरा केला. त्याबद्दल साहेबांना व त्यांच्या टीमला आमच्या तर्फे, माझ्या वार्डातर्फे, ठाणे शहर काँग्रेस या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. ज्या ज्यावेळी मी माझ्या वार्डाचं काम करतो त्या त्यावेळी सागर साहेब आणि त्यांची टीम माझ्या वार्डामध्ये येऊन पब्लिकांची आम्ही ज्या ज्या समस्या मांडतो त्यांच्यासमोर, त्या समस्येचं पूर्ण वेळ काढून आमच्यासाठी न्यूज बातम्या तयार करतात, वार्डातल्या लोकांच्या समस्या तयार करतात. खरोखरच सागर साहेब, तुम्हाला मी या ठिकाणी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. Thank you.